भारतानं अवकाश क्षेत्रामध्ये एक नवा इतिहास रचलेला आहे. इस्रोला स्पेडेक्स मिशनच्या डॉकिंगमध्ये ऐतिहासिक असं यश मिळालेलं आहे. इस्रोनं अगदी पहिल्यांदाच पृथ्वीच्या कक्षेमध्ये दोन उपग्रह यशस्वीरित्या स्थापित केलेले आहेत. अमेरिका, रशिया, चीन नंतर भारत अशी कामगिरी करणारा हा चौथा देश ठरलेला आहे. खरंच भारतासाठी हा अभिमानाचा आणि ऐतिहासिक क्षण आहे. पंतप्रधान मोदी यांनी उपग्रहांच्या अवकाशातील डॉकिंगच्या यशासाठी इस्रोचे वैज्ञानिक आणि मोहिमेसाठी योगदान दिलेल्या सगळ्यांनाच शुभेच्छा दिलेल्या आहेत. भविष्यामधील भारताच्या महत्वाकांक्षी अवकाश मोहिमांसाठी हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. स्पेडेक्स मिशनची डॉकिंग प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाल्याचं इस्रोकडून सांगण्यात आलेलं आहे. पंधरा मीटर ते तीन मीटर होल्ड पॉईंटपर्यंत आणण्याची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. तर स्पेसक्राफ्टला यशस्वीरित्या कॅप्चर करण्यात आलेलं आहे. अवकाशामध्ये यशस्वी डॉकिंग करणारा भारत हा जगातील चौथा देश ठरलेला आहे. डॉकिंग म्हणजे अवकाशाच्या कक्षेमध्ये दोन उपग्रहांना एकमेकांच्या जवळ आणणं आणि त्यांना जोडणं. या उपग्रहांचं वजन दोनशे वीस किलो होतं. चांद्रयान चार या मिशनमध्ये याच डॉकिंग अनडॉकिंग टेक्नॉलॉजीचा वापर होणार आहे. नासाप्रमाणे स्वतःचं स्पेस स्टेशन बनवण्यामध्ये या मिशनमधील टेक्नॉलॉजी वापरली जाणार आहे. माणसाला चंद्रावर पाठवण्यासाठी सुद्धा या टेक्नॉलॉजीची गरज भासणार आहे. तर इस्रोच्या या मिशनची वैशिष्ट्य नेमकी काय आहेत ती जाणून घेऊयात. तर या मिशनचं वैशिष्ट्य काय सांगतंय तर P S L V C sixty रॉकेटद्वारे दोन उपग्रह लॉन्च. मिशनचा उद्देश अवकाशामध्ये डॉकिंग टेक्नॉलॉजीचं प्रदर्शन करणं. भविष्यातील भारताच्या अवकाश मोहिमांसाठी टेक्नॉलॉजी महत्त्वाची. तर P S L V C sixty रॉकेटद्वारे दोन उपग्रह लॉन्च. चांद्रयान फोर मिशनमध्ये याच डॉकिंग अनडॉकिंग टेक्नॉलॉजीचा वापर. माणसाला चंद्रावर पाठवण्यासाठी या टेक्नॉलॉजीची गरज आहे.
भारत दुनिया का लगभग चौथा देश बन गया है जिसने ये सफलता हासिल की कि जो हमारे दो सैटेलाइट थे, चेजर और टारगेट, तो चेजर सैटेलाइट पहले जो बीस किलोमीटर की दूरी था उसको नज़दीक लाया गया पाँच किलोमीटर, पाँच किलोमीटर से डेढ़ किलोमीटर, तो ये सब एक्सरसाइज पहले हो चुकी थी। और अभी पंद्रह मीटर की दूरी से उसको थ्री मीटर की दूरी पे लाके होल्ड पॉइंट जिसको कहते हैं, वहाँ से उसको जो हमारा चेजर स्पेसक्राफ्ट है स्पेडेक्स वन मिशन का, उसके थ्रू हमने कैप्चर कोशिश किया और वो काफ़ी सक्सेसफुल रहा। और उसके बाद रिजिडाइजेशन का प्रोसेस है तो वो भी अच्छी तरह से संपन्न हुआ है। और अभी चेजर और टारगेट सैटेलाइट दोनों डॉक होके एज ए कॉम्पोजिट घूम रहे हैं।
तर याच विषयावरती अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत खगोलतज्ञ लीना बोकील मॅडम. लीना बोकील मॅडम, आपलं न्यूज प्लॅनेटमध्ये स्वागत. लीना मॅडम, जर पाहायला गेलं तर आजची ही कामगिरी अतिशय साध्या, सोप्या, सरळ शब्दात आमच्या प्रेक्षकांना समजावून घ्यायची.
नमस्कार. खरं तर आज हा जो ही गोष्ट आपण अचीव्ह केली, आज डॉकिंग केलं, तर हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण येणाऱ्या काळात आता आपण मानवी मोहीम करणार आहोत, म्हणजे गगनयान, भारतीय अंतरिक्ष स्टेशन आणि चांद्रयान फोर.
हम्म हम्म.
तर डॉकिंग अनडॉकिंग हे का लागतं, तर दोन स्पेसक्राफ्ट जवळ येऊन एकमेकांना हँडशेक किंवा लॉकिंग, लॅचिंग, जशी कडी लावतो आपण तसे, हा अतिशय महत्वाचा भाग असतो. आणि नंतर अनडॉकिंग आणि मग हँडशेक आणि या सगळ्या गोष्टी, रिकव्हरी, या सगळ्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत ह्युमन स्पेस फ्लाईटमध्ये.
हम्म.
त्यामुळे आजपर्यंत आपण अनमॅन्ड मिशन्स केल्या, चांद्रयान वन, टू, थ्री, मग मंगलयान वन, मग आता येणाऱ्या काळात चंद्रावर आपण माणूस पाठवणार आहोत, आपला स्वतःचा भारताचा इस्रोचा अंतराळवीर म्हणजे इंडियन एअरफोर्सचे ॲस्ट्रॉनॉट्स. आणि गगनयान मोहीममध्ये पण आपला स्वतःचा आपलं स्पेस स्टेशन जे फिरेल पृथ्वीच्या भोवती चारशे किलोमीटर लो अर्थ ऑर्बिटमध्ये, तर तेव्हा हे अतिशय महत्वाच्या या गोष्टी असतात, त्याला स्पेसक्राफ्ट रॉन्डेव्हू म्हणतात. का तर आता सुद्धा इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर सुनीता विलियम्स आणि बुच विल्मोर आहेत, त्यांना आणायचं आहे, तर स्पेसएक्सचा स्पेसक्राफ्ट जाऊन लॉक होणार, म्हणजे डॉकिंग होणार, मग हे दोघं येणार त्याच्यामध्ये या स्पेसक्राफ्टमध्ये, तर इथून तिथे, तिथून इथे असं हे ट्रान्सफर करण्यासाठी या गोष्टी अतिशय महत्वाच्या असतात.
हम्म हम्म. हम्म हम्म.
मग त्यामुळे हे जे आज आपण अचीव्ह केलेलं आहे हे आता आपण म्हणू शकतो इस्रोचं न्यू इयर गिफ्ट आहे भारतासाठी.
हम्म
आणि येणाऱ्या काळात अगदी फ्युचरिस्टिक अम्बिशियस मिशन्समध्ये याचा नक्कीच फायदा होणार आहे, कारण डॉकिंग जसं लॉक होतं तसंच अनलॉक करून बाहेर सेपरेशन होऊन त्या ॲस्ट्रॉनॉट्सना खाली आणायचं असतं, त्यावेळेला या गोष्टींचा अतिशय महत्वाचा रोल असतो.
हम्म हम्म.
आणि अनडॉकिंग केल्यानंतर रिकव्हरी, या सगळ्या गोष्टी.
बरोबर.
त्यामुळे आपण हे जे काय आता अचीव्ह केलेलं आहे ते अर्थात नासा आणि चायना म्हणजे चायनीज स्पेस एजन्सी आणि रॉसकॉस्मोस रशियन स्पेस एजन्सी नंतर we are the fourth, म्हणजे ISRO is the fourth space agency, आणि त्यामुळे आपण इलिट स्पेस क्लबमध्ये आता जॉईन झालेलो आहोत.
हम्म.
त्यामुळे हा एक नवीन चॅप्टर आहे इस्रोसाठी किंवा भारतासाठी.
हम्म हम्म. बरोबर आहे लीना मॅडम, मात्र याचं महत्त्व किती आहे, येत्या काळातल्या किती मोहिमांसाठी यशस्वी अशा प्रकारची ही घटना आहे आणि मग किती आणखी आशा उंचावलेल्या आहेत की पुढच्या काळातील मिशन सक्सेसफुल करण्यासाठी आजचा हा टप्पा, त्यासाठी करण्यात आलेले प्रयत्न आणि त्याचं महत्त्व.
हा आजचा जो होता भाग तो स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंट, म्हणजे हा एक प्रयोग होता, टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेशन, आणि आपण आपली कॅपेबिलिटी ही सिद्ध केली.
हम्म.
आता आपण सज्ज आहोत येणाऱ्या काळात गगनयानचं अनक्र्यूड, मग क्र्यूड मॉड्यूल सोडायचं असेल, आपल्याला पाठवायचं असेल तर हा प्रयोग अतिशय महत्वाचा होता.
हम्म.
आणि हे यश मिळाल्यानंतर it's like a go signal.
हम्म.
आता पहिली पायरी झाली, आता गो टू नेक्स्ट स्टेप.
यशस्वी ठरली आहे. हम्म.
येस, तर या प्रक्रियेमुळे आता आपल्याला एक अजून एक कॉन्फिडन्स आलेला आहे. त्यामुळे पुढचा टप्पा म्हणजे आता जे इंडियन एअरफोर्सचे सिलेक्टेड ॲस्ट्रॉनॉट्स म्हणजे पायलट्स आहेत त्यांना ट्रेनिंग दिली गेलेली आहे.
हां,
मग आता अजून ट्रेनिंग देऊन मग त्यांना वर स्पेस स्टेशनमध्ये पाठवल्यानंतर या सगळ्या गोष्टींचा फायदा नक्की होणार आहे.
नक्कीच नक्कीच. भारताच्या या कामगिरीचं वैशिष्ट्य काय सांगाल?
इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनने दरवेळेला कमीत कमी अटेम्प्ट आणि त्यातल्या त्यात पहिल्याच अटेम्प्टमध्ये यश मिळा मिळवलेलं आहे.
हम्म.
आणि तसंच ही ही जी जॉ आजची डॉकिंगची प्रक्रिया होती ती अगदी क्लीन स्वीपमध्ये केली, कारण ते स्पेसक्राफ्ट, दोन स्पेसक्राफ्ट, ट्विन स्पेसक्राफ्ट चेजर आणि टार्गेटला जवळ आणायचं.
हम्म. बरोबर.
मग कधी कधी हे जर चुकलं असतं म्हणजे पाच किलोमीटर पासून तीन मीटर, मग हळूहळू जवळ आणताना कधी कधी त्याचा कंट्रोल जर गेला असता, म्हणजे तो ह्युमन कंट्रोल आणि मॅन मशीन कॉम्बिनेशन कम्प्युटराईज होतं.
हम्म, हम्म, हम्म.
इस्रोचे सायंटिस्ट, शास्त्रज्ञ, इंजिनियर स्पेसच्या आपल्या मिशन कंट्रोलमध्ये बसून हे करत होते, पण हे अनमॅन्ड होते तरी देखील इतक्या ॲक्युरेसी म्हणजे प्रिसिजननी हे एकमेकांमध्ये लॉक झाले.
हां, हां.
आणि जर चुकलं असतं तर ते अतिशय जवळ येऊन एका हाय वेलोसिटीने बँग झाले असते तर एक्सप्लोजन किंवा स्फोट झाला असता, आणि नाहीतर लांब गेले असते तर ते ड्रिफ्ट झाले असते.
हम्म, हम्म, हम्म. बरं. हां, हां, हां.
त्यामुळे हा कंट्रोल अतिशय क्रुशल होता आणि म्हणूनच याला म्हणतात व्हेरी क्रिटिकल आणि कॉम्प्लेक्स मॅन्युव्हरिंग, आणि ते आज आपण करून दाखवलं.
नक्कीच.
आणि त्यामुळे हा आपल्या स्वतःसाठी हा एक डेमॉन्स्ट्रेशन आणि we have proved the capabilities आपल्या स्वतःसाठी आणि मग जगाला दाखवण्यासाठी.
हां, हां.
So it has been now it's achieved. त्यामुळे आता पुढे जायला हरकत नाही आणि अर्थातच काम चालू आहे. गगनयान मोहीम म्हणजे आता अनक्र्यूड पहिली असेल, त्यामध्ये फक्त एक रोबोट जाईल आणि मग नंतर आपले अंतराळवीर जातील.
हो,
तर त्यामुळे अवकाश क्षेत्रात आता ही खूप मोठी प्रगती आणि एक माइलस्टोन आहे, अचीव्ह केलेला आहे आपण.
नक्कीच. याबद्दल आपलं देखील अभिनंदन आणि साध्या सोप्या शब्दात तुम्ही हे समजावून सांगितलं त्यासाठी धन्यवाद. तर आपल्यासोबत होत्या लीना बोकील मॅडम आणि कशाप्रकारे ही संपूर्ण कामगिरी यशस्वीरित्या पार पडलेली आहे, येत्या काळातील अनेक मोहिमांसाठी प्रेरणा देणारी देखील ती ठरणार आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.